कोणाकोणाच्या घरी कारलं अजिबात खाल्लं जात नाही आणि मासे तेवढे आवडीने खातात, तर असे जर असतील ना तर त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. कारण हे जे कारले आहेत ना ते एकदम माशासारखे जे फ्राय केलेले आपण रवा फ्राय करतो तसेच हुबेहूब 90% तरी कारल्याची सेम टेस्ट लागते आणि कडू अजिबात लागत नाही. त्यामुळे ही रेसिपी खरंच तुम्ही ट्राय करून बघा. तर कारले स्वच्छ धुवून घ्यायचे, बिया काढून गोल काप करून घ्यायचे. काप थोडे मीडियम ठेवा, जाड पण नको आणि पातळ पण नको. नंतर कढई गरम करून 15 मिनटं पाण्यामध्ये काप भिजवून ठेवायचे. आता 15 मिनिटानंतर पाण्यातील कारल्याचे काप काढून एका ताटात घ्यायचे. दुसरीकडे आलं लसूण कोथिंबीरची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता कारल्यावरती चवीपुरतं मीठ टाकायचे, हळद टाकायचे. नंतर तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट टाका आणि मी गरम मसाला पण अर्धा चमचा टाकलेला आहे. आता जी आलं लसूणची पेस्ट केली होती ती यामध्ये टाकून घ्यायची. नंतर बाइंडिंगसाठी 1 टीस्पून मी चण्याचं पीठ टाकते आणि कुरकुरीत कारले होण्यासाठी 1 टीस्पून तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता हे सगळे मसाले ते चांगले मिक्स करून घ्यायचे. कारल्याच्या कापांना चांगलं कोटिंग झालं पाहिजे. आता हे काप ठेवण्याची गरज नाही, लगेच तुम्ही फ्राय केले तरीसुद्धा चालतात. डीप फ्राय करायचे नाही, आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. म्हणून मी इथं पॅन घेतला आणि त्यामध्ये 1 टीस्पून ऑइल टाकलेलं आहे आणि कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये हे कारल्याचे काप ठेवून घेतले. बारीक गॅसवरती 2 ते 3 मिनिटासाठी एक साईड भाजून घ्यायची. बघू शकता मस्त असे भाजताना छान दिसतात ते कारले. नंतर 2-3 मिनिटांनी एक साईड चेंज करून बघायची, कुरकुरीत झाली असेल तर सगळे काप उलटून घ्या आणि ते सुद्धा 2-3 मिनिटासाठी फ्राय होऊ द्या. आता तुम्ही बघितलं तर टोटल 5 ते 6 मिनिटांनंतर मस्त सगळे कारल्याचे काप कुरकुरीत झालेत आणि जसा आपले फिश फ्राय लागतात ना सेम तसाच हा कारल्याचे काप लागतात. नक्की ट्राय करून बघा आणि जाता चॅनलला सबस्क्राईब करा.